बघा, सोनं जे आहे ते आपल्या प्रत्येक भारतीय कुटुंबासाठी खूप जास्त महत्त्वाचं मानलं जातं. मग ती गुंतवणूक करणं असो किंवा लग्न समारंभासाठी असो, सोन्याची किंमत भारतात एक इन्व्हेस्टमेंटपेक्षा खूप जास्त आहे. एका रिपोर्टनुसार भारतीयांकडे तब्बल पंचवीस हजार टन सोनं आहे, जे की जगातल्या दहा सेंट्रल बँकांपेक्षा जास्त आहे. इतकी जास्त भारतात सोन्याची मागणी आहे, तरी सर्वांना हा प्रश्न नक्कीच पडला असेल की सोनं एक लाख जाणार का? जेव्हा मी हा व्हिडिओ बनवतोय तेव्हा सोन्याची किंमत एक्क्याण्णव हजार नऊशे पंच्याण्णव इतकी आहे. मग काय असे कारण आहे की सोन्याची किंमत वाढतच चालली आहे? सोनं काय इतकं महत्त्वाचं आहे की सगळेच देश सोन्याच्याच मागे लागले आहेत? चला बघूया या व्हिडिओमध्ये.
जैसे कि सोने के दाम सुनहरे पंख लगाकर उड़ रहे हैं।
दुनिया भर के केंद्रीय बैंक अपना गोल्ड रिजर्व बढ़ा रहे हैं।
इस्रायल आणि इराण या दोन्ही देशांमध्ये मागच्या एक दीड वर्षांपासून तणावाचं वातावरण आहे. या तणावाच्या वातावरणामुळे प्रत्येक इन्व्हेस्टर त्याचे पैसे सेफ ॲसेटमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक इन्व्हेस्टर याच विचारात असतो की जर हे युद्ध मोठ्या प्रमाणावर वाढलं तर जगातले सगळे शेअर मार्केट इम्पोर्ट एक्सपोर्टच्या अस्थिरतेमुळे ढासळू शकतात आणि यामुळे सोन्याच्या गुंतवणुकीत खूप जास्त वाढ होते. आणि गुंतवणुकीत जर वाढ झाली तर ऑब्व्हियसली सोनं तर महाग होणारच, कारण सगळे इन्व्हेस्टर सोन्याकडे एक सेफ ॲसेट म्हणून बघतात. हा रिपोर्ट बघा. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये इस्रायल आणि इराणच्या युद्धामुळे जागतिक बाजारात सोन्याची किंमत तीस डॉलर प्रति औंसने वाढली होती. एक औंस म्हणजे एकतीस पॉईंट दहा ग्राम सोनं. सोन्याचे भाव मागच्या एक वर्षात खूप भयंकर वाढले आहे. भारत सोनं घेण्यात सगळ्यात जास्त अग्रेसर आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. दोन हजार चोवीसच्या मे महिन्यात भारताने शंभर टन सोनं इंग्लंडमधून भारतामध्ये हलवलं आणि ऑक्टोबरमध्ये एकशे दोन टन सोनं. हे का घडतंय? चायनाने तर तीस टक्के गोल्ड रिझर्व त्यांच्या देशात वाढवले आहे. हे सगळे का करताय? कारण सोनं ही सगळ्यात सेफ इन्व्हेस्टमेंट आहे. युद्धकाळात असो किंवा जागतिक अस्थिरता असो, सोनं ही सगळ्यात महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट मानली जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे या देशांना, यात आपण रशियाला पण ॲड करू, या सर्वांनाच आपली डॉलरवरची डिपेंडन्सी कमी करायची आहे. डॉलरची डिपेंडन्सी काय असते हे पुन्हा कधीतरी एक्सप्लेन करेल, पण आता इतकं लक्षात ठेवा की या देशांना जास्तीत जास्त सोनं विकत घ्यायचं आहे. जेव्हापासून ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले आहेत तेव्हापासून त्यांनी टॅरिफ कर आणला आहे. टॅरिफ कर म्हणजे अमेरिकन वस्तूंवर इतर देश जितका आयात कर लावतील तितकाच आयात कर अमेरिकाही त्या देशांवर लावेल आणि हाच कर भविष्यात सोन्यावरही अमेरिका लावू शकते याच भीतीमुळे सोन्याच्या किमतीमध्ये खूप जास्त वाढ झाली आहे आणि याचमुळे सगळे देश सोनं विकत घेण्याच्या मागे लागले आहे. मी या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या रिपोर्टमधून सांगत आहे आणि त्या रिपोर्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही वाचू शकता. अमेरिकेमध्ये जेव्हा पण फेड रेट कट्स होतात, म्हणजे इंटरेस्ट रेट कमी होतात, तेव्हा सोन्याच्या किमती वाढतात, कारण इंटरेस्ट रेट कटमुळे सोन्याची डिमांड खूप जास्त वाढते आणि यामुळे सर्वजण सोनं खरेदी करतात. हा झाला अमेरिकेचा प्रश्न. आपल्या भारतानेही दोन हजार चोवीसमध्ये बहात्तर पॉईंट सात टन सोनं इम्पोर्ट केलं आहे आणि आपल्या देशात रिझर्व्ह बँकमध्ये आठशे दोन टन सोनं आहे, जे की पाच पर्सेंटने वाढलं आहे. भारत पोलंडनंतर जगातला सर्वात जास्त सोनं विकत घेणारा देश बनला आहे. तज्ज्ञांचं ऐकलं तर या वर्षाच्या अखेरीस सोनं एक लाखाच्या पार जाऊ शकतं, कारण ही अस्थिरता संपणं इतक्या लवकर तरी शक्य दिसत नाही आणि सोन्यासाठी प्रत्येक देश त्याची आर्थिक स्थिती मजबूत बनवण्यासाठी लढत असतो. त्यामुळे सोन्याची गुंतवणूक ही नेहमीच एक चांगली इन्व्हेस्टमेंट असते. तुम्ही यावर्षी सोन्यामध्ये गुंतवणूक कराल की नाही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओजसाठी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye. Thanks for watching this video.